आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने राज्यभर त्यांच्या विरोधात आता वातावरण तापले आहे यावर भाजप आमदार प्रवीण पोटे यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका देखील केली आहे राम हे मांसाहारी होते म्हणणारे जितेंद्र आव्हाड हे त्या काळात बकरी होती की काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे जितेंद्र आव्हाड कोण आहे हा संशोधनाचा देखील विषय आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे रामाने कंदमुळे खाऊन त्यांनी नी वनवास भोगला त्यामुळे आवाड यांनी स्वतःला तपासले पाहिजे असं देखील जोरदार निशाणा त्यांनी जितेंद्र आवाड यांच्यावर साधलेला दिसत आहे पहिले तर जितेंद्र आवाड कोण आहे हा पहिले संशोधनाचा विषय आहे आज हजारो वर्षापूर्वीचा या रामाचा इतिहास आहे की ज्या रामाला सगळा देश मानतो आहे आम्ही त्यांना राम या नातेने त्यांच्याकडे पाहचा जर दृष्टिकोन जो आहे देशातला प्रत्येक व्यक्तीचा हा वेगळा आहे आणि ते मासारी आहे असं म्हणत असेल तर मला असं वाटतं त्या काळात हजारो वर्षाचा इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आवाज ते आवड का तेव्हा काय बकरी होते काय किंवा रामाने धरण खाऊन टाकलं त्याचा जुना इतिहास जर पाहिला तर पूर्ण इतिहासामध्ये हे लिहिलं गेलं आहे की कंदमुळं खाऊन त्यांनी त्यांचा चौदा वर्षाचा वनवास भोगला हा त्यांचा इतिहासामध्ये लिहिलेला आहे आणि आव्हाळांनी कुठं का नवीन इतिहास काढावा का सगळ्यात महत्त्वाचं आणि या ठिकाणी ते शाकाहारी आहे मासारी हा कुठे विषय येत नाही आज त्याला कुठेतरी आव्हाळसाहेबाला असं मला वाटतं की कुठेतरी काहीतरी एक नवीन काही मीडियात आलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून त्यांचा काहीतरी उपस्थिती करणं प्रश्न उपस्थिती करणं आणि त्या माध्यमातून आपलं मत कसं चांगलं आहे लोकांबद्दल दाखवण्याचा प्रयत्न आहे पण मी तुम्हाला यात सगळ्यात मग तुम्हाला एक सांगतो की आव्हाळांनी स्वतः तपासलं पाहिजे की हजारो वर्षाच्या लाखो वर्षाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर आवाळाची तेव्हा भूमिका कुठं होती बकरीची होती काय अजून कुठल्या जनावरांची होती काय त्यांना कसं माहीत आहे किंवा ते खात होते नॉनव्हेज खात होते किंवा व्हेज खात होते हा बोलायचा विषय नाही आहे आज आमची आस्था आहे आज देशाची रामाबद्दलची आस्था आहे त्यामुळे असं बोलू नये